ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आज आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश या स्वामी दयानंद सरस्वती यांचा अनमोल ग्रंथ, अमूल्य ग्रंथ. याची तोड जगामध्ये कुठे नाही आहे. ठीक आहे, तर आपण जे वाचक असाल तर याचा तोडीच ग्रंथ कोणी असेल तर नक्कीच तो समोर आणावा. ठीक आहे, कोणी वाचक असल्या, बहु वाचक विद्वान, तर याच्या तोडीचा ग्रंथ जर कुठला असेल तर सत्यासत्याचा ज्ञान देणारा, तर 100% आम्हालाही तो वाचावास आवडेल. ठीक आहे ना. तर असं आहे की हा ग्रंथ जो आहे आपल्या भावी पिढींना जो आहे याच्यापासून वाचवणार आहे. कशापासून? मतपरिवर्तन होण्यापासून वाचवणारा ग्रंथ आहे. कारण याच्यामध्ये सर्व संप्रदायांविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, जगामध्ये जेवढे संप्रदाय विद्यमान आहेत, ठीक आहे, आणि सनातन धर्म हा एकच धर्म आहे आणि इतर संप्रदाय कसे आहेत याच्याविषयी यांनी खूप खोलून माहिती सांगितलेली आहे स्वामींनी. ठीक आहे, तर हा ग्रंथ आपण अवश्य आपल्या घरात ठेवा, आपल्या मुलांना बसावा, एक छोटीशी कार्यशाळा आयोजित करावी घरामध्ये का होईना, नाही का, छोटे छोटे क्लास घ्यावा एक 5-7 मिनिटाचा, का बाबा ईश्वराचं नाव हे आहे ते आहे, त्याला ईश्वर का म्हणतात, त्याला प्राज्ञ का म्हणतात, त्याला तेजस का म्हणतात, त्याला वायू का म्हणतात, त्याला अग्नी का म्हणतात, त्याची गुण काय, म्हणजे ते गुणानुसार ईश्वराचे नाव आहे. ठीक आहे श्रोतेगणो, तर आता आपण बघूया <clears throat> ईश्वरनाम व्याख्या या मालिकेमध्ये आपण बघत आहोत आता हा मंत्र शन्नो मित्रः शन्वरुणः. ठीक आहे, तर जो या मंत्रांमध्ये जो इस मंत्र में मित्रादि नाम है वे भी परमेश्वर के है. म्हणजे ईश्वराचे नाव काय, मित्रादी जे नाव आहेत ते सुद्धा नाव परमेश्वराचे आहे. कारण स्तुती प्रार्थना उपासना श्रेष्ठ की ही की जाती है, किसकी नहीं की जाती, कनिष्ठ की की जाती है क्या? नहीं. तो श्रेष्ठ उसको ही कहते हैं जो अपने गुण कर्म और स्वभाव और सत्य सत्य व्यवहार में सबसे अधिक हो. आणि असा कोण आहे सत्य व्यवहार? याला खोटं चालतं का ईश्वराला? नाही चालत. त्याचा स्वभाव खोटारडा आहे का, फसवणार आहे का? तर नाही. त्याचे कर्म कसं आहे, सत्यच आहेत की नाही? बघा, जसं हे जे आपलं सूर्यमंडलच बघा, एक छोटासा सूर्यमंडलाची गोष्ट घ्या, तर सूर्यमंडल कसं आपापल्या धुरीवरती फिरताय, कधी ते एकमेकाच्या हे होतात का, एकमेकाशी टक्कर घेतात का? नाही. म्हणजे ईश्वराचे कर्म असे आहे की त्याने जे ही सर्व व्यवस्था लावून दिलेली आहे, सर्व सुव्यवस्थित लावून दिलेली आहे आणि मनुष्याला इथे जगण्यासाठी सर्व गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ठीक आहे, आणि ह्या सर्व आपले जे नवग्रह आहेत, या नवग्रह कधी एकमेकासोबत टक्कर घेत नाहीत. कारण तसं झालं तर सृष्टी काय होऊन जाईल, संपून जाईल. ठीक आहे ना, प्रलय होऊन जाईल. पण आता अजून प्रलयाला भरपूर वेळ आहे. ठीक आहे ना, तर म्हणून ईश्वराचे जे कर्म आहे ते शुद्ध आहेत. तो नेहमी आपल्याला विज्ञान देतो, तो चमत्कार देत नाही. चमत्काराला बळी पडू नका कुठल्या बाबा बुवाच्या चमत्काराला. ठीक आहे, हां, तर आपले स्पष्ट सांगणं आहे. आणि त्याचे गुण कसे आहेत, आपल्या गुणासारखे आहेत का? नाही. आपल्या तर कधी काय करेल सांगता येत नाही माणूस, बरोबर आहे का नाही? हां, तो शुद्ध गुण स्वरूप आहे.
तो सत्य सत्य व्यवहारा में सबसे अधिक आहे. सगळे सत्य व्यवहार करणाऱ्यामध्ये तो सर्वात पुढे आहे, कारण तोच आपला निर्माता आहे. ठीक आहे. म्हणून तर त्या उन सब श्रेष्ठों में भी जो अत्यंत श्रेष्ठ उस परमेश्वर को कहते हैं, जिसके तुल्य न कोई हुआ है, न कोई है, न कोई होगा. ठीक है. तो जब तुल्य नहीं तो उससे अधिक क्यों कर हो सकता है? जर त्याच्या बराबरीचाच कुणी नाही या जगतामध्ये, तर त्याच्यापेक्षा अधिक कुणी असेल का? नाही. तर परमेश्वर, जैसे परमेश्वर के सत्य, न्याय, दया, सर्व सामर्थ्य युक्त और सर्वज्ञत्वादि अनंत गुण है, वैसे अन्य किसी जड पदार्थ वा जीव के नहीं है. असेल तर दाखवायचं की जो परमेश्वरासारखा सत्य, न्यायी, दयाळू, सर्व सामर्थ्य असणारा, तुमच्यासमोर जे नाही ते करून दाखवणारा, बरं का. हां, म्हणजे दिवसाची रात्र करून दाखवणारा पाहिजे, पृथ्वी वर खाली करून दाखवणारा पाहिजे, म्हणजे जे काय असं नसेल ते, असा जर माणूस असेल तुमच्याकडे तर तो सर्व सामर्थ्य समजावा आणि त्याला ईश्वराच्या वरचा समजावा मग. हां, और सर्वज्ञत्वादी, तो सर्वज्ञ आहे. इथे कुठे कुठे कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये काय काय घटना घडती, कोण काय करतं, हे सर्व काही गोष्टी त्याच्यापासून लपून राहत नाहीत. म्हणजे तो सर्व काही जाणणार आहे, म्हणून त्याला सर्वज्ञत्वादी अनंत सर्वज्ञ असे म्हणतात. हे जे सर्वज्ञादी अनंत गुण आहेत, वैसे उन अन्य किसी जड पदार्थ व जीव के है ही नहीं. बरोबर आहे का नाही? आपल्यात ते गुण नाहीच आहे ना. आणि कोणी अवतार म्हणत असेल स्वतःला तर त्याच्यात पण नाही आहे. नाही तर त्यांना जसं पाहिजे तसं करून दाखवायचं, नाही का? तर जो पदार्थ सत्य है उसके गुण कर्म स्वभाव भी सत्य ही होते हैं. आता जो पदार्थ सत्य आहे त्याचे गुणकर्म स्वभाव पण सत्यच असणार, बरोबर की नाही? तर इसलिए सब मनुष्यों को योग्य है कि परमेश्वर ही की स्तुति, प्रार्थना और उपासना करे, उससे भिन्न किसी की भी नहीं करनी चाहिए. का बरं? कारण उपासनेच्या योग्य केवळ एकच तो निराकार ब्रह्म आहे. कुठलीही मूर्ती नाही. कुठलेही जे दश अवतार दाखवलेले आहे दादा हो, ते कुठले अवतार नाहीत. हे सर्व भ्रमित, समाजाला भ्रमित करण्यासाठी लिखाण केलेलं गेलं अवतारांचं. नाही तर ज्यांनी जे म्हणतात का हा अवतार झालेच आहे, तर ते हो झाले कसे, त्यांनी ते सिद्ध करून दाखव. कारण त्यांना माहिती आहे, ते जे मानतात ना, म्हणजे त्यांना सर्व ज्ञान प्राप्त झालं आहे की ईश्वरानं अशा अशा क्रियेनुसार या धर्तीवरती जन्म घेतलेला आहे, तर मग त्यांनी तो अवतार सिद्ध करून दाखवायचा असतो. ठीक आहे. मग फक्त भोंगळपणाने बोलून चालत नाही. हां, तर ठीक आहे. तर उससे भिन्न भिन्न की कभी न करे ईश्वर के अलावा. ठीक है. क्योंकि ब्रह्मा, विष्णु और शिव अर्थात महादेव नामक पूर्वज, महाशय विद्वान, दैत्य दानवादी, निकृष्ट मनुष्य और अन्य साधारण मनुष्यों ने भी परमेश्वर ही में विश्वास करके उसकी स्तुति, प्रार्थना और उपासना करी है, उससे भिन्न की नहीं. म्हणजे राक्षसांनी सुद्धा बघा, दुष्ट मनुष्यांनी सुद्धा कोणाच्या हे केलेले आहेत, तपस्या वगैरे उपासना केलेल्या आहेत, ईश्वराच्याच केल्या आणि ते त्यांच्याकडून ईश्वराकडून बळ घेऊन पुन्हा ईश्वराच्याच हातून मरण स्वीकारलेले आहे. बरोबर आहे का नाही? ताकदवर होऊन पण. हां, तर मग ईश्वराच्या अलावा कोणी करू शकतो? तो ईश्वर कोण आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. तो कोण ईश्वर? ओम ईश्वराचं नाव अकार उकार मकारानुसार ओम हे नाव सिद्ध होतं आणि हेच या ब्रह्मांडाचं कंपन आहे, व्हायब्रेशन आहे. यंत्राद्वारे आता सूर्याची जी OP Pande नासाचे जे वैज्ञानिक त्यांनी जी ही रेकॉर्ड केली होती सूर्याची जी ध्वनी, ती ओमशी मिळते जुळतीच आहे. ठीक आहे ना. परंतु या ब्रह्मांडाचं जे ओरिजिनल व्हायब्रेशन आहे, कंपन आहे, हे सृष्टी बनते कंपनानुसार. ईश्वरांचे म्हणजे वेदमंत्रानुसार सृष्टी बनते. वेदमंत्रांचं कंपन होतं, जे ध्वनी लहरी याच्यामध्ये ब्रह्मांडामध्ये विद्यमान आहेत त्यानुसारच सृष्टीची उत्पत्ती होते आणि प्रलय होत असतो. ठीक आहे श्रोतेगण हो, ईश्वराला स्वतः हाताने बनवत नाही, त्याला हातबीत काही नाही आहे, तो निराकार आहे. ठीक आहे, तो त्याच्या ऊर्जेने हे जी ओम ही जी कंपन आहे, ही जी महाऊर्जा आहे ज्याला आपण ईश्वर असे म्हणतो, तीच सर्व काही करणारी आहे. म्हणून त्याच ओमची उपासना आपण केली पाहिजे. ठीक है ना. वैसे हम सबको करना योग्य है. इसका विशेष विचार मुक्ति और उपासना के विषय में किया जाएगा. आता इसका विशेष विचार मुक्ती आणि उपासनाच्या विषयामध्ये आता केले जाईल. आता प्रश्न काय सांगितला स्वामीजींनी, पहिला प्रश्न याच्यात बघूया, पुढचा प्रश्न आपण नंतरच्या याच्यात बघूया. ठीक आहे. तो मित्रादि नामों से सखा और इंद्रादि देवों के प्रसिद्ध व्यवहार देखने से उन्हीं का ग्रहण करना चाहिए. असं कोण म्हणतंय? प्रश्न विचारा म्हणतो. तर आता उत्तर देणारे कोण म्हणतात? उत्तर देणारे कोण आहेत? स्वामीजी आहेत बरं का. आता बघा उत्तर देणारे, यहाँ उनका ग्रहण करना योग्य नहीं है, क्योंकि जो मनुष्य किसी का मित्र है वही अन्य का शत्रु और किसी से उदासीन भी देखने में आता है. <laughs> म्हणजे काय की या ठिकाणी त्यांचे ग्रहण करता कामा नये बा. का नाही? कारण जो मनुष्य एकाचा मित्र असतो तो दुसऱ्याचा शत्रू पण असतो आणि तिसऱ्याशी तो उदासीन असतो. म्हणून मनुष्यांमध्ये पूर्ण मित्रत्व संभवत नाही. बरोबर आहे का नाही? हां, तर इससे मुख्यार्थ में सखा आदि का ग्रहण नहीं हो सकता. किंतु जैसा परमेश्वर सब जगत का निश्चित मित्र है, न किसी का शत्रु है, न किसी से उदासीन है, इससे भिन्न कोई भी जीव इस प्रकार का कभी नहीं हो सकता. कधीच होऊ शकत नाही. बरोबर आहे का नाही? कारण मित्र म्हणून काय मित्र मनुष्यांमध्ये जे पूर्ण मित्रत्व संभवत नाही आहे, त्याचं कारण काय असतं? आपसी राग द्वेष नाही का, मनामध्ये मनमुटाव स्वार्थ. त्यात मित्र शब्दातील पूर्ण अर्थ परमेश्वरामध्येच लागतो. मित्र हा कोण आहे? आपला पक्का परमेश्वरच मित्र होऊ शकतो तो, कारण तो आपल्याला निर्माण करणारा असल्या कारणाने आणि आपला जन्मदाता असल्या कारणाने तो आपल्या त्याला सर्व मुलं सर्व मुली त्याला एक समान आहे. तो सर्वांशी समान न्याय करतो. तो त्याच्यामध्ये कमीपणा जास्तपणा करत नाही, कोणाला कमी जास्त. ठीक आहे. तर परमेश्वर हा सर्वांचा मित्र आहे, तर तो कोणाचा शत्रू नाही आणि कोणाशी उदासीनी नाही, बरोबर आहे का नाही? तो इसलिए परमात्मा ही का ग्रहण होता है आणि तो कोणाचा शत्रू नाही आहे आणि कोणा एकाचा मी तो हे कोणा कोणा बाबतीत तो उदासीन पण नाही आहे. कारण जसं तुम्ही कर्म कराल तसे फळ मिळण्यासाठी प्रकृती माता आहे देण्यासाठी, ठीक आहे ना. कारण ती सिस्टम ईश्वराने प्रकृती मातेत लावून दिलेली आहे आणि प्रकृती माता त्याप्रमाणे आपल्याला शिक्षा करते, ठीक आहे. तर <clears throat> गौण अर्थाने मित्र वगैरे शब्द मनुष्यांना लागू शकतात, बरोबर आहे की नाही? हे गौण आहे, गौणार्थ में गौण, गौणार्थाने गौणिक नावाप्रमाणे, गौण म्हणजे गौणिक नावं गुणानुसार, तर मित्र वगैरे शब्द मनुष्यांना लागू शकतात. परंतु पूर्णार्थी ते कोणाचे वाचक आहेत? तर ते परमेश्वराचे वाचक आहे, ठीक आहे ना. मित्र हे नाव परमेश्वराचं वाचक आहे, पण गुणानुसार काय मनुष्यांना ते लागू शकते, ठीक आहे. आता श्रोतेगण हो, आता हे त्रिमिदा स्नेहने इस धातु से औनादिक त्र प्रत्यय के होने से मित्र शब्द सिद्ध होता है. आता आपण हे पुढच्या याच्यामध्ये बघूया, आपण पुढच्या व्हिडिओत बघूया आता, ठीक आहे श्रोतेगण हो. इथपर्यंत आपल्याला समजलं आहे ईश्वराचं नाव मित्र आहे, परंतु गौणिक नाव असल्याकारणाने ते आपल्याला मनुष्याला काय होतं <clears throat> लागू पडतं, ईश्वराला नाही. गुणानुसार, कर्मानुसार ईश्वर. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.